Hello hello hello
Hello hello check hello hello. राजादा थोडासा हॅलो पण जरा आवाज चांगला दे. हॅलो चेक. बरं, या ठिकाणी जमलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना पुन्हा एकदा राजेश बुवाचा दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. या ठिकाणी मित्रांनो बुवाने त्यांच्या पद्धतीनं अगदी सुंदररित्या कार्यक्रमाचं या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे. आणि सुरुवातीला एकदा मित्रांनो बुवांच्या आवाजासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. सुंदर आवाज, सुंदर आवाज बुवा. पण आज स्टॅच्यू लाईटी बंद करा हॉलवालं. हा, आणि म्हणून बघा बुवा, कार्यक्रमाचं सादरीकरण तुम्ही अतिशय सुंदर केलं, अतिशय सुंदर, वादच नाही बुवा. पण मेल्या ए वसाड्या, तू काय गावाला वारी करतोयस काय रे? आ बुवा कार्यक्रमाचं घड्याळ कळतो का? घड्याळ हातातला बुवा टायमिंग. आणि म्हणून आयोजक, मी बुवाला शेवटची दहा मिनिटं देणार ना फक्त, घड्याळ लावून ठेवा आता. दहा मिनिटाच्या वर अकरावा मिनिट पण बुवाला देणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि म्हणून बुवाने त्यांच्या पद्धतीनं कार्यक्रम केला. पण बुवा हा काय आपला गाव नाही कोंबडा हरवतोय आणि बुवा बारी करतोय, ही मुंबई आहे बुवा, इथे वेळेला बुवा महत्व आहे. म्हणून प्रत्येक मुंबई रंगमंचावरती कार्यक्रम करत असताना बुवा प्रत्येक क्षणाक्षणाला बुवा वेळेचं महत्व आहे. पण ते तुम्ही आज पाळलं नाही. त्याचं कारण असं, औसा पुनवाला ह्यांचा पौर्णिमेला चंद्र एकदाच फक्त उगवतो, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? ह्यांचा चंद्र कधी पण उगवत, ह्यांचा एकदाच वर्षात एकदा पौर्णिमेला येतो. आणि म्हणून बुवा परत बुवा मागाशी बोलून गेलेत की म्हणतात आता आपली झोंबी होणार आहे, तू काय मेल्या रेडायस काय रे? बरोबर की नाही? झोंबी कोणाची होते? तू मेल्या दोन पायाचा, दोन हाताचा, दोन डोळ्यांचा आहे ना, आणि मधल्या तिसऱ्या पायाचा माणूस आहे.
बरोबर आहे ना? झोंबी काय रे राजादा, झोंबी कोणाची होते? रेडा. मेला काला रेडाच आहे, रानगेंडा कसा आहे बघा, मुगलाय. आणि म्हणून बघा बघा शेर आणलाय बुवा. तुम्ही मगाशी म्हटलात ना की बुवा मगाशी म्हणून गेले की म्हणतात आज ही पब्लिक सुशांत बुवा राजेश बुवाचा धूर, तुझा धूर कसा काढतो शब्द, म्हणून म्हणतोय बघा बघा की जोड्या जोडा म्हटलं, जोड्या जोडा म्हटलं तर तो कोल्हापुरी जोडा आहे, बरोबर आहे ना? गोड वस्तू खायची म्हटलं तर तो सुंदर असा पेढा आहे. आणि आज माझ्या जोडीला हा पालीचा काला रेडा आहे, पालीचा काला रेडा. ए रेड्या, ए ए भाद्या रेड्या, हा भादा रेडा, हा हा अंडील रेडा नाही, हा भादा रेडा आहे बघा. म्हणून परत म्हणतात बघा, परत आणखी बुवा म्हणून गेले की म्हणतात बरेच काही काय बोलले, असा करीन तसा करीन. बुवा अजून अभ्यास करा, अभ्यास. कारण राजेश निकम एवढा बुवा सोपा पेपर नाही तुम्हाला सुटायला, तुम्हाला लय घासायला लागेल तेव्हा कुठं भेटतील थोडंफार मार्क. राजेश निकम एवढा सोपा पेपर नाही बुवा, लिहून ठेवा. आणि म्हणून बघा पहिला विषय कसा आणलाय बघा बुवा, जास्त बुवा नाही, थोडक्यात माझ्या बुवा तुमची आहे ना. नाहीतर एक म्हण आहे आपल्या मराठीत, रातभर केला टिंब टिंब, म्हणजे रातभर किती नाच केला तरी चालला, डोक्यात काहीच गेला नाही है ना. रातभर रामायण बघितली तरी दुसऱ्या दिवशी विचारतो रामाची सीता म्हणतो कोण, त्यातला हा बुवा आहे. ते फेटा बिटा बुवा, फेट्याच्या खाली डोका नाही तुझा, फक्त खाली गुलगुलीत आहे सगळा. फेटा बांधून आले बुवा, नवरा कसा नवर देव तुला आज बुवा हलत कशी लावतो बघ, म्हणून तुझी वरात काढतो आज कशी मुंबईतलं फक्त बघ. आणि म्हणून पहिला विषय बघा, अहो किती सांगू या बुवाला, मग आग लागली तुझ्या रे नावाला. बघा असं कोण म्हणतंय, माझ्या माय मावल्या समोर बसलेले आहेत, माझं कलगीतुरा मातृसंस्थेचं अख्खं मंडळ या ठिकाणी बसलंय, त्यांचा मान ठेवून बुवा भारी करतोय. म्हणून म्हणायचंय की किती सांगू या बुवाला, अरे आग लागली तुझ्या रे नावाला, मग माझ्या हातून नाही सुटायचा. असं कोण म्हणतंय? मारुतीराय म्हणतोय, रावणाचा भाऊ कुंभकर्ण. अरे युद्ध चालू आहे, युद्धाची तयारी चालू आहे आणि रावणाचा भाऊ कुंभकर्ण मित्रांनो जो वर्षाचे बारा महिने, वर्षाचे सहा महिने झोपायचा आणि सहा महिने जागायचा. मग मारुतीराय असं म्हणतोय, आज किती जरी तू आकांत तांडव जरी केलास तरी तुला सोडणार नाही. पण ते रावणाचे सहकारी म्हणतात, अरे रणभूमीवरती युद्ध चालू आहे आणि तरी मेला हा झोपून गेलाय, मग ह्याला जाऊन उठवून या. बुवा कसा विषय आणलाय बघा. ए बुवा मगाशी म्हटलं ना, एक एक वरती चढ, तुला घोडं कसं लावतो बघ आता. म्हणून किती सांगू या बुवाला, मग आग लागली तुझ्या रे नावाला, माझ्या हातून नाही सुटायचा. ए गराट्या, ए गराट्या, सुशांत बुवाच्या नावातच सू आहे बघा, सू है ना. एवढा बुवा रेड्यासारखा इचकतोयस ना, इचकता इचकता खाली सू करशील. म्हणून म्हणतोय, अरे माझ्या हातून नाही सुटायचा, मग माझ्या हातून नाही सुटायचा. बघा मग ते रावणाचे सहकारी म्हणतायत, आर हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही रे उठायचा, हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही रे उठायचा.
हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही रे उठायचा. हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही रे उठायचा.
किती सांगू या बुवाला, आग लागली तुझ्या रे नावाला, माझ्या हातून सुटायचा, माझ्या हातून सुटायचा. ये
हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही रे उठायचा.
आहा.
अरे हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही रे उठायचा. अरे हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही रे उठायचा. अरे हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही रे उठायचा.
हा बुवा बारी थोडक्यात आटपतोय, कारण का तुम्ही इथं रातभर कोंबडा अरवायला आलो बुवा, वर्षातनं एकदा उगवता म्हणून बक्षीस आलं. या ठिकाणी गंधर्व महेश मांडवकर दादांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. तसेच या ठिकाणी आमचे समाज बांधव आणि आमचे आधारस्तंभ, आमचे सुकिवली गावचे आमचे समाज बांधव, आमचे आबा राजारामजी साबळे आबांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. तसेच शाहीर साहिल साहिल साळवी तुळसणी फरमाईश आलेली आहे की चोरून चोरून पाहत पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आले, मानाचा मुजरा करतो. तसेच मित्रांनो आजच्या या कार्यक्रमासाठी माझे मार्गदर्शक आधारस्तंभ आदरणीय मुंबई रंगमंचावरचे एक नावाजलेले असे आयोजक दिलीपजी नामे साहेब देखील याच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून बुवा म्हणून बुवा मी तुम्हाला बुवा मगाशी बोलून गेले की म्हणतात असा होईल आणि तसा होईल, मेल्या पहिला आधी म्हणून तुला म्हटलं अभ्यास कर. कारण विषय असा आहे बघा, बुवा मगाशी बोलून गेले की म्हणतात बुवानी स्तवण गायली, सुंदर बुवांचा स्तवनाचा विषय होता. पण बुवा तुम्हाला मी निश्चित शिकवणे एवढा निश्चितच मोठा नाही, पण तुम्ही जो स्तवनाचा विषय गायलात तो बुवा मान्य आहे की तुम्ही तुमच्या गुरुवर्यांना ती स्तवन समर्पित केली. पण बुवा तुम्ही त्या गव त्या स्तवनामध्ये बुवा तुम्ही तुमच्या वडिलांचा म्हणजे बापाचा तुम्ही जो उल्लेख केला तो न करता जर गुरुवर्यांचा केला असता तर बुवा ते कुठेतरी चांगलं झालं असतं. या बारक्या बारक्या गोष्टी बुवा शिका गराट्यानो, शिकाल तर टिकाल, नाही तर कर्मानं मुकाल. म्हणून म्हणतोय. हा दुसरा विषय असा बघा की हा राहिला विषय गवळणीचा. बुवा असं म्हणतात की म्हणतात मला तुमची गवळण रुसली नाही पचली नाही, तुला मेल्या हगवण लागल, तुला माझी गवळण पचायचीच नाही. अरे मेल्या तुला येत नाही तो सांग ना. म्हणतो गवळणीची कटिंग म्हणतो देत नाही, काय पाटला बुवा गवळणीची कटिंग म्हणतो देत नाही, म्हणतो मला रुचली नाही, तुला पचायची पण नाही, तुला उद्या संडासला होईल, तू सांग ना मेल्या तुला येत नाही ते बोल ना तू. आणि म्हणून बुवानी गवळण गायली, बुवा आजवर मी माझ्या छोट्याशा वयामध्ये मी बरेचशा तुरेवाल्यांकडून भरपूर काय काय बुवा शिकलोय आणि ते माझी मी ही शाळाच आहे, या शाळेमध्ये बुवा शिकतोय. पण अजून तरी मला असं वाटत नाही की कुठल्या तुरेवाल्या शाहिरांनी माझ्या गुरुवर्यांच्या लेखणीला अजूनपर्यंत कुठं नाव ठेवलेलं. तू मला पहिलाच आहेस येडा असा, आहे ना, तू पहिलाच काला रेडा गेंडा पहिलाच तो असा भेटलायस मला. आणि म्हणून बघा बुवानी गवळण गायली. बुवा तुमच्या गवळणीला कसा विषय आणतोय बघा, आणलाय बघा, कटिंग तुमची देतोय. बुवानी गवळण गायली, या राधिके कान्हाचा त्याग नाही कळला कुणा, त्याग कळला कुणा, त्याग नाही कुणा कळला. मी याला चाल पण विसरला, अशी बुवा नाहीच आहे ती. म्हणून बघा ती चाल अशी, जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो. म्हणून बुवा कसा विषय आणला बघा. अरे कान्हा उशीर तू केला, वेळ निघून तो गेला, जीवनात नाही आला. पुढं असं आहे बुवा, जीव वेडा पिसा झाला, नाही कळला रे तुला. अरे हा जीव वेडा पिसा झाला, नाही कळला रे तुला, का फसवीत होता मला. कान्हा उशीर तू केला, वेळ निघून तो गेला, कान्हा उशीर तो गेला, वेळ निघून तो गेला, जीव वेडा पिसा झाला, नाही कळला रे तुला. जीव वेडा पिसा झाला, नाही कळला रे तुला, फसवीत होता मला. जीव वेडा पिसा झाला, नाही कळला रे तुला, जीव वेडा पिसा झाला, नाही कळला रे तुला, जीव वेडा पिसा झाला, वेळ निघून तो गेला, जीव वेडा पिसा झाला, जीव निघून तो गेला. हा, त्यानंतर दुसरा विषय बघा, बुवा परत आणखी पुढे म्हणतात, तुम्ही बोर तर होत नाही ना मित्रांनो, जरा थोडासा आवाज येऊ द्या मग. हा नाही, मला वाटतं बाराचा ठोका झालाय, झोपल्यावर की काय. आणि म्हणून बघा पुढचा विषय असा की बुवा म्हणून गेले, बुवा शहरमध्ये म्हणतात की वाघाची शिकार म्हणतात लांडग्याला करता येईल का, माझा हा वाघ आहे, है ना, हा कोण आहे बुवा? किती जरी वाघ बोललास तरी तुझी शेपटी आखूडच आहे ना, बरोबर आहे ना? वाघ किती बोललास तरी तुझी शेपटी आकूड इतभर एवढीच. आणि बुवा तुझ्यासारख्या भल्या भल्यांच्या शेपट्या मी कापून टाकलेल्या आहेत, म्हणून सांगतोय. परत बुवा पुढे म्हणतात, बुवा म्हणतात की सुशांत बुवाची, सर म्हणतात येणार नाही. बुवाचं नाव काय आहे, गाव काय आहे? पाली. ए पाली, आज मी तुझ्या वर आणि तू माझ्या खाली, म्हणून म्हणतोय बघा. हा दुसरा विषय. हा नाही नाही नाही, मी एक वीसलाच बारी थांबवणार, दहा मिनिटं फक्त मी त्यांना देणार, कारण मुंबई रंगमंचावरती आपण कार्यक्रम करतोय. मी माझा कार्यक्रम वेळ संपवला होता, एक गाणं घेतोय मित्रांनो, आणि एका एका मुकुट्यात माझी गाणी संपवतोय. म्हणून बघा पुढचा विषय की करून हाट लावलीस वाट, आर करून हाट लावलीस वाट, बळजोरी ही नाती जुळवली. बघा रावणाची पत्नी मंदोदरी सांगते, ज्या वेळेस रावण सीतामाईला अशोकवनामध्ये पळवून नेतो, आता ते मंदोदरीला माहिती नाही ही कोण आहे, मग ती मंदोदरी रावणाला काय म्हणते बघा, की करून हाट लावलीस वाट, बळजोरी ही नाती जुळवली. मी वैयक्तिक कुणाला बोलत अरे नाही बातमी कुणाला कळवली, नाही बातमी कुणाला कळवली, मग सांगतो कुणाची पळवली, नाही बातमी कुणाला कळवली, अरे सांगतो कुणाची पळवली.
नाही बातमी कुणाला कळवली, कुणाची पळवली, नाही बातमी कुणाला कळवली, कुणाची पळवली,
ये करून हाट लावलीस वाट, ये करून हाट लावलीस वाट, बळजोरी ही नाती जुळवली, नाही बातमी कुणाला कळवली.
सांगतो कुणाची पळवली, नाही बातमी कुणाला कळवली, कुणाची पळवली, नाही बातमी कुणाला कळवली, कुणाची पळवली, नाही बातमी कुणाला कळवली, कुणाची पळवली.
दुसरा विषय मित्रांनो, शेवटच्या चार मिनिटात बारी संपवतोय, घड्याळ लावा. बुवा तुम्हाला देणार वेळ बिंदास, तुम्ही टेन्शन घेऊ नका, लव यू बुवा म्हणून म्हणतोय. बघा बक्षीस आलेलं आहे शाहीर संदीप मोरे, एकच वादा. संदीप दादा मोरे बुवांची टीम काल झिमन बुवांची जिरवली, आता तुम्ही खतलवा. टीम कडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा, फक्त तीस तारखेला टायमात या हो. आणि म्हणून बघा बुवा पुढे बोलून गेले की बघा मित्रांनो, रात्र थोडी आणि सोंग फार, हे नावाजलेले शक्ती तुर्याला ज्या माणसाने योगदान दिलं, आदरणीय स्वर्गीय दत्ताजी गराटे माऊली त्यांचे हे चिरंजीव. पण मेला येडा बुवा किती बघा, यांनी शेवटचा विषय गायला बुवानी उदय भानाचा, बरोबर आहे ना? राजेश बुवावर म्हणतो एक एक चढ. बुवा आज या रंगमंचावरती तुम्ही तुरेवाले आहात, तुम्ही पुरुष, तुम्ही बाप्या आहे बुवा. मी बाईची बाजू म्हणतोय, म्हणतो राजेश बुवावर एक एक चढ. अरे मेला बाप्या तू, उदयभान काय बाई होता काय हो? बरोबर आहे ना? बुवा काय म्हणाले? राजेश बुवावर म्हणतो मेला बुवा तू बुवा, आज मी बाई असं बोल, तू बाप्या म्हणजे तू एक एक तुझ्यावरच घेतला चढवून, आणि कमी पडत असेल तर हे माझ्यातलं घेऊन जा.
बघ बघ, बरेच दिवस आहेत ते व्हायनावरच आहेत, त्यांना घेऊन जा बुवा. अरे मेलास बाऱ्या करणारा, तुला कळतो काय रे तू काय बोलतोस तो? त्या कोणाला सर करायला गेले, घोरपडीवरून एक एक पावलावरती चढला, उदयभानवरती होता. मग तो उदयभान बोला बाब्या होता का बाई होती रे मेल्या येड्या. म्हणून तुला सांगतोय बुवा, तू ऑर्केस्ट्रा कर, नाच नाही बुवा, तुझा नाच होईल शाप. आणि माझ्यासारखा जर येडा भेटला ना बुवा, मी शाप सत्यानाश करून टाकीन तुझा. आणि म्हणून फरमाईश आलेली आहे बुवा, तुम्ही मगाशी म्हणला झोंबी झोंबी, आपला पॅटर्न थोडासा बाकीच्या बुवांपेक्षा वेगळा आहे. झोंबी नाही बुवा, जिथं जिथं भेटाल तिथं तिथं बुवा झोंबी नाही बुवा, तुमची खतवून टाकी शाप. आणि म्हणून बघा फरमाईश आलेली होती मगाशी, एका मुकड्यात घेतो, माझी गवळण या वर्षीची युट्यूबला चालते, ती फरमाईश आली होती म्हणून म्हणायचंय. अरे देवांचा तू देवर कान्हा, कसा नाही फुटला पाना, मग गंध प्रेम प्रीतीचे पसरले कान्हा, गंध प्रेम प्रीतीचे पसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले. यंदा याव माझं नाव सासणीच्या उखाण्यात, चोरू चोरून पाहत एक पाखरू लाजत, गाणाच्या वरातीच माझ्या मनात वाजत, दबक्या पावलान आली माझी मालकीन झाली, एका वाघाची शिकार एका हरणीन केली, दबक्या पावलान आली माझी मालकीन झाली, एका वाघाची शिकार एका हरणीन केली, चोरू चोरून पाहत एक पाखरू लाजत, गाणं वरातीच माझ्या मनात वाजत.
आणि म्हणून मित्रांनो, जी काय वेडी वाकडी सेवा झाली असेल एक तुमचाच अजान लेकरू समजून पदरात घ्याल. पुन्हा एकदा आई सुंकाई देवी मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व सदस्यांचे लाख लाख धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. आणि बुवाला देखील एक सांगणं आहे, बुवा दोन तासाचा तुमचा आणि माझा खेळ आहे, जे चांगलं असेल ते तुम्ही घ्या, वाईट असेल ते माझं मला परत करा, अशी अपेक्षा बाळगतो. आणि बुवा आता आपला मॅटर क्लोज झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही मगाशी ना झोंबी, आपली बुवा झोंबी आता जोरात होईल. आणि म्हणून तुम्हाला देखील या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीने मित्रांनो माझा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन.